नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण 2024च्या पोलीस भरतीची तयारी करतो आहे. नवीन अपडेट तुमच्यासाठी आहे की 13,000 जागांची भरती या ठिकाणी शासन घेणार आहे. त्या संदर्भातले अपडेट येत आहेत आणि त्या अनुषंगाने आपण नवीन पोलीस भरती खाकी बॅच सुरू केलेली आहे. त्यामध्ये सगळ्या सिलेबसची आपण तयारी करून घेतोय. सध्या आपण PYQ session बघतोय, 2023 मधल्या प्रश्नांचं विश्लेषण या ठिकाणी बघतो आहे. वाशिमचा हा पेपर आहे, चालक शिपाईचा पेपर या ठिकाणी आहे. धनुर्वात की लय ठिकाणी हा रिपीट झाला, त्याच्यामुळे मला असं वाटतं की याचं उत्तर प्रत्येकाला आलं पाहिजे आणि चुकलं नाही पाहिजे. पहिला मुद्दा, ही संधी आहे. संधीचा प्रकार कोणता, तर विसर्ग संधीचा हा प्रकार आहे. बस तुम्हाला विसर्ग संधीचा प्रकार एवढं जरी माहित असतं तरी तुमच्या समोर 4 ऑप्शन आहे. विसर्ग याच एकाच ठिकाणी आहे, तो म्हणजे पहिल्या ऑप्शन मध्ये धनुवात. बरं, विसर्ग संधीचे आणखी तुम्ही 2-3 उदाहरण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. ज्यांचा अभ्यास आहे, ज्यांना पोलीस बनायचंच आहे ते मला उत्तर देतील. राजाच्या वस्त्राची देखभाल करणारा, बघा आजीवक, कापडनीस, किन्नर, खलासी. वस्त्र, राजाचं जे वस्त्र आहे ना त्याची व्यवस्थित सगळं म्हणजे टापटीप ठेवणं म्हणूया, देखभाल करणं म्हणूया, कोणाचं काम होतं? कापडनिसाचं हे काम होतं. निर्दोष या सामासिक शब्दाची फोड करा. निर्दोष, दोष नसलेला, निर आणि दोष, दोष असलेला, दोषासहित. निर्दोष आम्ही कशाला म्हणतोय? ज्याच्यामध्ये काही प्रॉब्लेमच नाहीये, ज्याच्यामध्ये काही दोष नाहीये तो निर्दोष आहे. सामासिक शब्द या ठिकाणी आहे, त्याची फोड आहे. त्याचा फोड करायलाच आम्ही काय म्हणतो माहिती? विग्रह करा असा शब्दप्रयोग आम्ही त्यास वापरतो. दुसऱ्याची कडी धाव धावून वाडी या म्हणीचा अर्थ काय बघा, म्हण भारी आहे ही म्हण, आपल्या पुस्तकांमध्ये सहसा दिसत नाही, पण याचं उत्तर जमलं पाहिजे. दुसऱ्याची कडी विकत आणणे, उदारपणा दाखवणे, धावून कडी आणणे. इथे कडी कडी जिथे आलं का ते कट करा पहिले. जे वस्तुवाचक पदार्थवाचक नामं असतात ना, ते जर म्हणीमधले खाली रिपीट झाले तर पहिले ते कट करायचं. अति उदारपणा दाखवणे, दुसऱ्याची वस्तू देण्यास अति उदार असणे, इथे तुमचं 4 नंबरचं उत्तर आहे. दुसऱ्याची वस्तू देण्यास अति उदार असणे. गोधन या शब्दाचा समास ओळखा. बघा गोधन, 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अव्ययीभाव, कर्मधारय, विभक्ती तत्पुरुष, द्विगु. गोधन सगळ्यात महत्वाचं, इथे तुम्हाला विग्रह करता येतोय का? या शब्दाची फोड तुम्हाला करता येते आहे का? गोधन, मग त्याचा समास ओळखा म्हटलेला आहे. कर्मधारय समास या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. गोधनचा समास जो आहे तो कर्मधारय आहे. खालील पैकी पुल्लिंगी शब्द कोणता? लांडोर, साध्वी, गोपी, येडका. पुल्लिंग या. तो, ती, ते अशी जी 3 सर्वनामं आहेत त्यामधलं तो, ती आणि ते. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ती लांडोर आहे, ती साध्वी आहे, ती गोपी आहे, तो येडका आहे. मग तोच ती काय येणार मला सांगा. येडकाच स्त्रीलिंगी रूप तुम्हाला सांगायचं आहे. मराठीमध्ये एकंदर सर्वनाम किती आहेत बघा. सर्वनाम आणि सर्वनामाचे प्रकार असे दोन प्रश्न येतात, दोघांचे उत्तर वेगळे असतात. सर्वनाम एकूण विचारले किती आणि प्रकार विचारले तर किती? चला मला प्रकारही सांगून द्या. कमेंट बॉक्समध्ये उत्तर आले पाहिजेत. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पोलीस भरतीचं आता नवीन पुस्तक आले 95 प्रश्नपत्रिका, ते पुस्तक तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यामधूनही तुम्हाला बराचसा अभ्यास करता येणार आहे. मराठीमध्ये सर्वनाम एकूण 9 आहेत. प्रकार मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, याआधी मी तुम्हाला शिकवलेले आहेत. तो नेहमीच भांडण करतो, काळ ओळखा. इथे जे नेहमीच आलंय ना, हे तुम्हाला म्हणजे या ठिकाणी अंदाज देतं की काळ कोणता असणार आहे. आणि करतो, करतो मधून तुमचा वर्तमान काळ पक्का होतोय, भूतकाळ कट होतो आहे. मग चालू केली ती नेहमीच सातत्याने कंटिन्यू जी घडते घटना, तिला आम्ही रीती म्हणतो आहे. रीती वर्तमान काळ. विद्यार्थी भांडार या शब्दातलं विरामचिन्ह कोणतं बघा. हे जे मध्ये जे वापरलंय ना, ही आडवी रेष तुम्ही जी बघतायत, अवतरण, संयोग, विकल्प, प्रश्न. 9 नंबरचा प्रश्न आहे. विद्यार्थी भांडारमधलं हे जे मधलं विरामचिन्ह आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही संयोग चिन्ह असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? संयोग चिन्ह म्हणतो आहे. दिव्याच्या प्रकाशात पुढून येणाऱ्या श्वापदाचे डोळे रत्नासारखे चमकत होते, अलंकार ओळखा. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डोळे आणि रत्न, डोळ्यांनाच या ठिकाणी रत्नाची उपमा दिलेली आहे. डोळे हे उपमेय आहे आणि रत्न हे उपमान आहे. बघा इथे उपमेय कोणतं आणि उपमान कोणतं हेही लक्षात घ्या मित्रांनो. या ठिकाणी जो अलंकार आहे तो उपमा अलंकार आहे. त्याने भाजी घेतली हे कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? आता इथे कर्ता काय म्हणतोय? कर्त्याला प्रत्यय आहे. कर्मणी, कर्तरी, भावे, संकर. कर्त्याला प्रत्यय असेल, कर्माला प्रत्यय नाहीये, मात्र कर्म तर आहे. मग त्या ठिकाणी जो प्रयोग असतो, कारण कर्मानुसार बदलणार आहे. मी भाजीच्या ऐवजी भाजीपाला जर केलं ना तर बघा बदलून जातोय क्रियापद. त्याने भाजीपाला घेतला म्हणावं लागेल, म्हणजे पालामध्ये पुल्लिंग येऊन जातो. इथे भाजी स्त्रीलिंग आहे म्हणून घेतली, भाजीपाला म्हटलो की घेतला होईल. मित्रांनो कर्मानुसार क्रियापद बदलतंय, कर्मणी प्रयोग. देशी शब्द ओळखा. विजार, सिनेमा, पोवाडा, देशीय. 12 नंबरचा प्रश्न आहे. विजार, सिनेमा, पोवाडा कोणता देशी शब्द? देशी शब्द आहे पोवाडा. साहेब ऑफिसात नाहीत, नाहीत, शक्य, अनियमित, प्रयोजक, उभयविध कोणतं क्रियापद आहे? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. साहेब ऑफिसात नाहीत, नाहीत मध्ये शक्य तर नाहीच आहे. प्रयोग मध्ये दुसऱ्याकडून काहीतरी करून घेतोय आम्ही. उभयविध मध्ये तुमचं सकर्मक आणि अकर्मक दोन्ही वापर होत आहेत. नाहीत मध्ये अनियमित आहे. काय आहे? अनियमित आहे. बहर मारणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. बघा बहर मारणे म्हणजे काय?
चैन मारणे, डाग लागणे, चरफडणे, गोंधळ करणे. प्रश्न भारी आहे. बहर मारणे मला माहिती आहे, फसवणार आहे हे. बहर मारणे म्हणजे चैन मारणे, मजा करणे वगैरे म्हणतो ना आपण, तशातला तो भाग आहे. आणि मित्रांनो, आता तुम्हाला यंदा जर पोस्ट काढायची असेल ना, मग मला असं वाटतं की ही नवीन बॅच, खाकी बॅच तुमच्यासाठी आपण आता नवीन सुरू केली आहे. 13,000 जागांची जी भरती आहे त्यासाठीची 2024 साठीची ही नवीन बॅच चालू होते आहे. सध्या हॅपी न्यू इयर ऑफर आपण ही चालू केली आहे. तुम्हाला 1-2 दिवस ऑफरमध्ये अत्यंत माफक शुल्कात ही बॅच भेटेल. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या आणि ही संधी पुन्हा नाही भेटणार तुम्हाला. एवढ्या कमी फीसमध्ये लाईव्ह रेकॉर्डेड सगळे लेक्चर्स होणार आहे, टेस्ट सिरीज भेटणार आहेत, Abhyas Katta ॲप आहे, PDF तुम्हाला भेटणार आहे, PYQ चे क्वेश्चन पेपर्स तुम्हाला भेटणार आहेत, त्याच्यावरचे लेक्चर्स तुम्हाला भेटणार आहे. कोणता शब्द हा कानडीमधून मराठीत आला? बघा, कानडी, बटाटा, डोसा, धुलणे, रिक्षा, कानडीमधून मराठीत येतोय तो कोणता? तो डोसा आहे. मग बटाटा हा शब्द कोणता आहे? हा अनेक वेळा आला. रिक्षा हा इंग्रजी शब्द आहे, लक्षात ठेवा. बटाटा असेल किंवा इतर जे आपण किचन मधले म्हणतो ना, स्वयंपाकघरातले पदार्थ, तो कोणत्या भाषेतून येतात? मला उत्तर पाहिजे. उत्तर देणारे विद्यार्थी मला आवडतात, कारण की अभ्यास असेल तर उत्तर येतात. कोणाचंही काम नाहीये, टोले मारू कार्यक्रम चालणार नाहीये. तद्भव शब्द काय? तद्भव म्हणजे तत्सम शब्दामध्ये बदल होऊन आलेले. भगिनी, टाळू, तालू, गल. 16 नंबरचा प्रश्न आहे. बघा, तालव्य म्हणतो ना आम्ही, तालव्य, ते जे तालू म्हणतो ना आम्ही, त्याच्यापासून आलाय हा टाळू. थोडासा बदल झाला, तद्भव म्हणतो. भारुड हा काव्य प्रकार कोणामुळे ओळखला जातो? संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत तुकडोजी. भारुड कोणाचा आहे? भारुड हा संत एकनाथांचा काव्य प्रकार आहे. अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर्कविरहित, असहाय्य, उपवास, अल्पकालिक. अनाठाई बघा, 18 नंबरचा प्रश्न आहे. अनाठाई म्हणजे जिथे काही तर्क नाहीये, काही नाहीये, त्याला तर्कविरहित असं आम्ही म्हणतोय. समानार्थी शब्द आहे अनाठाईचा. खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण ओळखा. बघा, कंठ तालव्य, त्र, न, व, ऐ. 19 नंबरचा प्रश्न आहे. कंठ आणि तालव्य मिश्र त्या ठिकाणी कुठेतरी संयुक्त, म्हणजे कंठाचं सुद्धा काम आहे आणि टाळूचं सुद्धा काम आहे. ते कुठे? ते आई मध्ये आहे. कृष्णार्पण समासाचा प्रकार कोणता? कृष्णार्पणचा आधी विग्रह सांगा मला, फोड करा. फोड केली की मग काम सोपं होतं. तृतीया तत्पुरुष, चतुर्थी तत्पुरुष, पंचमी एकतर अर्पण आहे, कोणाला अर्पण आहे? कृष्णाला अर्पण आहे, विष्णूला अर्पण आहे, कोणालाही अर्पण असू शकतं. दुसरं शब्द महत्वाचा आहे, पण कृष्णाला अर्पण असं जेव्हा तुम्ही फोड करतायत ना, कृष्णाला हे जे ला लागलंय ना, हा ला कशाचा प्रत्यय? हा चतुर्थीचा प्रत्यय आहे. कृष्णार्पण, कृष्णाला अर्पण. वाशिम जिल्ह्यात एकूण किती पोलीस स्टेशन आहे? आता वाशिमचा पेपर आहे म्हणून इथे वाशिमची विचारली, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातली माहित पाहिजे. जीकेचा प्रश्न आहे आणि मला वाटतं तुम्ही नक्कीच ते करून ठेवणार आहात.
हा या ठिकाणी 2023चा पेपर आहे, तेव्हा 23 या ठिकाणी उत्तर होतं. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातले या ठिकाणी बघायचे आहे. विधान परिषद सदस्याचा कालावधी विचारला तुम्हाला महाराष्ट्राच्या. खरं म्हणजे विधान परिषद एक स्थायी सभागृह आहे हे लक्षात ठेवा. पण सदस्य 2, 4, 6, 8 किती वर्षासाठी? 6 वर्षासाठी विधान परिषदेचा सदस्य असतो. महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण जे आहे कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, सातारा, सांगली, पुणे. 63 नंबरचा प्रश्न आहे आणि मला वाटतं माहीत पाहिजे, साताऱ्यामधलं हे ठिकाण आहे. 2008चा दहशतवादी हल्ला झाला, कोणती तपास यंत्रणा स्थापन केली राष्ट्रीय पातळीवर? कारण तो एवढा अटॅक इफेक्ट करणारा होता की त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह तयार झाले आणि त्याच्यातून मग NEA म्हटलेला आहे, National Investigation Agency, Force 1, दहशतवाद विरोधी पथक, केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभाग. मित्रांनो, नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी जी आहे ना, NIA ची स्थापना झाली या ठिकाणी. बालकवी कोणाचे टोपण नाव आहे? गडकरी, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, कृष्णाजी केशव दामले, नारायण सीताराम फडके. प्रत्येकाचे टोपण नाव तुम्हाला माहित पाहिजे. म्हणजे रामगणेश गडकरींना आम्ही काय म्हणतो ते तुम्हाला माहित पाहिजे. कृष्णाजी केशव दामले यांना आम्ही काय म्हणतो ते तुम्हाला माहित पाहिजे. टोपण नाव मी यावर लेक्चर घेतलंय. बालकवी आम्ही त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना म्हणतो. बालकवींची गाजलेली किमान एक कविता तुम्हाला माहीतच पाहिजे. कोणती मला सांगा. चला, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे, abhyas katta ॲप तुमच्यासाठी आहे. मला वाटतं सगळ्यांनी कट्ट्यावर यायचंय आणि अभ्यास करायचा आहे. abhyas katta, एकच कट्टा, abhyas katta, लक्षात ठेवा. आर्य महिला समाजाचे संस्थापक कोण असा प्रश्न आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर, पंडित रमाबाई, सरस्वती जोशी, साने गुरुजी. आर्य महिला समाज कोणी स्थापन केला? पंडिता रमाबाईंनी स्थापन केला. वाशिम जिल्ह्यामधलं जे अडाण धरण आहे कोणत्या तालुक्यात आहे? 67 नंबरचा प्रश्न आहे. मंगरुळ पीर, कारंजा, मानोरा, वाशिम. वाशिम जिल्ह्यातलं अडाण धरण मित्रांनो कारंजा या तालुक्यात हे धरण आहे. उटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या पर्वतात आहे असा प्रश्न आहे. निलगिरी, सह्याद्री. निलगिरी डबल झालंय पण कुठे तो चुकला होता त्या ठिकाणी ऑप्शन तो, पण निलगिरी पर्वत आहे लक्षात ठेवा. कॅन्सल करावा लागला आहे. पुढे आपण जातोय. मित्रांनो, तुम्हाला पोलीस भरतीच्या सगळ्या नोट्स पाहिजे असतील, टेस्ट पेपर पाहिजे असतील, दोन्ही गोष्टी. इंग्लिशची गरज नाही पोलीस भरतीला, मात्र गणित, बुद्धिमत्ता, मराठी, GK, current affairs सगळं काही तुम्हाला भेटणार आहे फक्त 299 रुपयामध्ये. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम या नंबरला तुम्ही करा. व्हॉट्सअपला ती स्क्रीनशॉट पाठवून द्या आणि पोलीस भरती सर्व स्टडी मटेरियल असा मेसेज पाठवून द्या. किंवा मग अभ्यास कट्ट्यावर जा, तिथे खाकी बॅच आहे, नवीन सुरू झालेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. एकच कट्टा, abhyas katta तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी पोस्टपर्यंत पोहोचवणार आहे. आणि प्रॉपर ज्यांना अभ्यास करायचा आहे, प्रामाणिक लोक पाहिजे मला. आपल्याला ते 2 नंबरवाले डुप्लिकेट ते कार्यकर्ते, ते काय म्हणतात डुप्लिकेट कार्यकर्ते नको आहे आपल्याला. आपल्याला पाहिजे ओरिजिनल पाहिजे, डुप्लिकेट नको.
भात शेतीसाठी वापरले जाणारे मासे जिताडा, कॅटफिश दोन्ही यापैकी नाही. 69 नंबरचा प्रश्न आहे. भात शेतीसाठी जिताडा हा मासा सुद्धा वापरला जातो आणि कॅटफिश सुद्धा वापरला जातो. भारताचा सर्वोच्च लष्करी पुरस्कार कोणता? भारतरत्न, परमवीर चक्र, वीरचक्र, पद्मश्री. लष्करी म्हटलं, नागरी पुरस्कारामध्ये भारतरत्न आहे, पण इथे तो येणार नाही. मग राहिले हे बा, पद्मश्री लष्करीमध्ये नाही येत. परमवीर की वीर, बस संपला विषय. परमवीर चक्र. आता याच्यातही काय माहिती का, एक शांततेच्या काळातलं आणि एक युद्धाच्या काळातलं असे दोन पदकं आहेत. तुम्हाला ते माहित पाहिजे. शांततेच्या काळासाठी कोणतं दिलं जातं आणि युद्धाच्या काळासाठी कोणतं दिलं जातं. वाशिमची निर्मिती कधी झाली बघा, जिल्हा वाशिम हे तुम्हाला त्या त्या जिल्ह्यासंदर्भातले प्रश्न येणारच आहे. वाशिमची निर्मिती 98 99 कधी, तारीख. 71 नंबरचा प्रश्न आहे, 1 जुलै 1998. आता वाशिमची निर्मिती कोणत्या जिल्ह्यातून झाली हो? मुद्दा तो आहे, सांगा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थी मित्राला माहित पाहिजे ते. असं नाही की तुम्ही वाशिमचे नाहीये म्हणजे. राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचं मुख्यालय. अरे बाप, याच्या इतका प्रश्न आलाच नाही कोणता. मला असं वाटतं पोलीस भरतीला म्हणजे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण आणि आणखी एका दोन प्रश्न सोडले तर मला असं वाटतं सर्वाधिक वेळा आला हा प्रश्न. मॅग्नस कार्लसन हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित? आता तुम्हाला लेटेस्ट मध्ये आणखी नवीन नवीन नावं येत जातील, त्या त्या वर्षीचं जनरल करंट अफेअर्स तुम्हाला करायचं आहे. कार्लसन काय आहे? बॅडमिंटन, फॅन्सिंग, पोलर की चेस, बुद्धिबळ म्हणतोय आपण त्याला, चेसशी संबंधित आहे. मग भारतीय खेळाडू कोणते कोणते हो चेसशी संबंधित असलेले मला नावं सांगा बरं. किमान एक दोन नावं तुम्हाला आठवलेच पाहिजे. एक विश्वाचा नाथ तुम्हाला माहित असला पाहिजे. मराठी भूमीतला, हे भारतीय भूमीतला तो चेसचा मोठा खेळाडू आहे. मराठी वृत्तपत्राचे जनक, जे की मला वाटतं 1832 मध्ये सुरू झालं होतं, ज्याचं नाव दर्पण होतं. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की दर्पणकार कोण आहेत. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आहेत. रक्तदाब मोजायचा आहे, यंत्र कोणतं? हायड्रोमीटर, स्पिग्मो मॅनोमीटर, पॅरोमीटर यापैकी नाही. रक्तदाब मोजण्यासाठीचं यंत्र, त्याला आम्ही स्पिग्मो मॅनोमीटर असं म्हणतो आहे. दालचिनी हा पदार्थ कोणत्या झाडाच्या सालीपासून मिळवतात? दालचिनी क्विनिन, कारा, सिनॅमोम यापैकी नाही. 76 नंबरचा प्रश्न आहे. दालचिनी कोणत्या झाडाच्या सालीपासून मिळवतात? मित्रांनो, सिनॅमोनच्या सालीपासून दालचिनी मिळवतात. तापमानाचं MKS पद्धतीतलं एकक कोणतं? केल्विन, मीटर, मोल, कॅन्डेला. बघा, तापमान मोजायचं MKS पद्धतीत मोजायचंय. विज्ञानाचा प्रश्न आहे. विज्ञानावर बरेचसे बरेचसे प्रश्न या ठिकाणी बघताय तुम्ही. वरचाही त्याच्यावर आहे, हाही त्याच्यावर आहे. केल्विन हे तापमानाचं एकक आहे MKS मधलं. दूरदृष्टी दूर करण्यासाठीच बघा, याच्यामध्ये एक लघुदृष्टी असते, निकटदृष्टीता असते आणि एक दूरदृष्टीता असते. एकामध्ये निगेटिव्ह शक्तीचा भिंग असतो, एकामध्ये पॉझिटिव्ह शक्तीचा भिंग असतो. मग दूरदृष्टी म्हणजे दूरचं दिसतं व्यवस्थित, जवळचं दिसत नाही, तिथे कोणता भिंग? 78 नंबरचा प्रश्न आहे. इथे बहिर्वक्र भिंग तुम्हाला लागतो दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी.
पहिली महाराष्ट्र महिला केसरी कोणाला भेटलाय हा मान? मला वाटतं हा प्रश्न तुम्हाला पुढेही येऊ शकतो 2024 मध्ये सुद्धा, कारण ती पहिली आहे. आणि आता लेटेस्ट मध्ये झाली महाराष्ट्र केसरी जे आहे तेही तुम्हाला लक्षात ठेवायचे, पुरुषांमधले लक्षात ठेवायचे. इथे कोण आहे? इथे प्रतीक्षा बागडे आहे. कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणारे राष्ट्रसंत आम्ही कोणाला म्हणून ओळखतो? संत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, विनोबा भावे, साने गुरुजी. कीर्तन केले, राष्ट्राची जागृती केली. कोणते आहेत ते संत? संत तुकडोजी महाराज आहे. त्यांचा जन्म कुठे, त्यांचं समाधी स्थान कुठे? दोन्ही प्रश्नांचे उत्तर मला पाहिजे. आणि मित्रांनो, एक नवीन पुस्तक 2024 साठी आलेलं आहे. 2023च्या प्रश्नपत्रिका आणि इतर सराव संच याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. 95 प्रश्नपत्रिका संच नवीन आवृत्ती आलेली आहे. आधी जे आपण 77 प्रश्नपत्रिका संच तुम्ही घेतले असतील, ज्यांनी अजून घेतलेले नाहीये त्यांनी आता हे पोलीस भरती 95 प्रश्नपत्रिका संच स्मार्ट स्टडी पब्लिकेशन हा तुम्ही घेऊ शकतात. 812 प्रश्नपत्रिका संच, याच्यामध्ये खूप सारे सराव प्रश्न आहे, भाग 1 भाग 2 आहे. ज्यांना डिटेलमध्ये सगळं बघायचंय त्यांनी हे प्रश्न संच घ्या. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन आहे तुमच्या समोर या ठिकाणी हे कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तुम्ही STRCPचं नाव सांगू शकतात आणि रेफरन्स देऊ शकतात की मला हे पुस्तक घ्यायचं आहे. या नंबर्सला तुम्हाला कॉल करता येतील आणि हे पुस्तक घरपोच सुद्धा मागवता येईल किंवा पुस्तक दुकानावर जाऊन घेता येईल. चला, व्हिडिओ आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.